कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाच्या निकृष्ट कामाच्या विरोधात वाघबीळ फाट्यावर राष्ट्रीय बहुजन महासंघानं आंदोलन केलं होतं. मात्र जिल्हाधिकाऱ्यांचा बंदी आदेश मोडल्याप्रकरणी राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या 13 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा कोडोली पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे.
कोल्हापुरी रत्नागिरी महामार्गाचे काम आराखड्यातील तरतुदीप्रमाणे होत नाही. चाललेले काम निकृष्ट दर्जाचे आहे, ते थांबवावे, दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी पन्हाळा तालुक्यातील वाघबीळ फाटा इथं राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. या आंदोलन करणाऱ्या 13 कार्यकर्त्यांवर जिल्हाधिकारी यांचा बंदी आदेश मोडल्याने कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रीय बहुजन महासंघाचे महामार्गाच्या कामाबाबत आंदोलन करणार असल्याचे निवेदन पन्हाळा कोडोली पोलिसांना तसेच प्रशासनाला दिनांक 9 जून रोजी दिले होते. जिल्हाधिकारी यांनी यापूर्वी काढलेल्या बंदी आदेशाची मुदत संपल्यानंतर पुन्हा दिनांक 14 ते 26 जून रोजी नवीन बंदी आदेश काढण्यात आला. या कारणास्तव महासंघाने आंदोलन स्थगित करावे यासाठी पोलीस प्रशासनाने आंदोलक संघटनेला लेखी नोटीस दिली होती. तरी देखील सोमवारी 16 जून रोजी दुपारी वाघबीळ फाटा येथे आंदोलन झाल्याने 13 कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार भरतकुमार गणेश मोळके यांनी नोंदवलेल्या फिर्यादीत राष्ट्रीय बहुजन महासंघाचे अध्यक्ष राजीव निवृत्ती सुरटे, अमर दिनकर काळे, संजय जयसिंग विभुते, निरंजन उत्तम गोपाळ, अशोक चौगले, मारुती खंडू सातपुते, दयानंद प्रकाश शिवजातक, प्रदीप सदाशिव माने, मोहन नामदेव माळे, लखन विश्वास कांबळे, शशिकांत सदाशिव कांबळे, अनिल दुर्गाप्पा नलवडे, रोहित आनंदा महिंद यांचा समावेश आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.